की एक वेळाची घटना आहे, एक कालाची घटना आहे की एक वेळेस काय झालं की शिलाद नावाचे ऋषी, कोण लक्षात घ्या, या नंदिकेश्वराचे कोण आहेत? पिता आहे. एक वेळेस हे शिलाद नावाचे ऋषी पित्रांचं पितृतर्पण करू लागले. आपण नाही का पितृपक्षामध्ये श्राद्ध तर्पण करतो, पंधरवाड्यामध्ये पितृपक्षामध्ये पितृतर्पण करतो, पित्रांना संतुष्ट करतो. तर एक वेळेस शिलाद मुनी पितृतर्पण करू लागले, श्राद्ध तर्पण करू लागले. तर त्या ठिकाणी पित्रांनी येऊन शिलाद मुनीला सांगितलं, हे शिलाद, अरे तुझ्या हातून जे पितृतर्पण होत आहे त्याने आम्ही अजून तृप्त झालो नाही, कारण तुझ्या घरी तुझ्याकडे पुत्रप्राप्ती अजून झालेली नाही. गृहस्थ आश्रम तेव्हाच पूर्ण होतो म्हणे की जेव्हा त्या ठिकाणी गृहस्थ आश्रमामध्ये पुत्रप्राप्ती होते. तर ए शिलाद, तू एक काम कर म्हणे, देवाधिदेव भगवंताला तू प्रसन्न कर, आशीर्वाद घे आणि एखादा पुत्र तू मागून घे. अयोनिज म्हणजे तो कोण्या स्त्रीपासून जन्माला येता कामा नाही, अयोनिज पुत्र तू प्राप्त कर, तेव्हा आम्ही काय होऊ, सगळे पित्र संतुष्ट होऊ. आशीर्वाद दिला. आणि नंतर मग त्या शिलाद मुनीने काय केलं, सुतजी महाराज म्हणतात, ऐका शौनकादिक ऋषींनो, या शिलाद मुनींनी नंतर इंद्रदेवास प्राप्त होण्याकरता काय केलं, तप केलं की ततः प्रणम्य देवेशं स्तुत्वा स्तुतिरभिदाररात शिलादो मुनिशार्दूलस्तमाह सुकृतांजली. की गणगौर अशा प्रकारे इंद्र प्राप्त होण्याकरता, इंद्राने दर्शन देण्याकरता, म्हणून त्या ठिकाणी शिलाद मुनीने सांगितलं इंद्राला, हे इंद्रा, मला पुत्र प्राप्ती पाहिजे, पण मला पुत्र असा पाहिजे की त्याचा मृत्यू नाही झाला पाहिजे, तो अजर अमर पाहिजे. इंद्र म्हणला, हे शिलाद मुनी, मी सर्व काही देऊ शकतो, पण अयोनिज मुलगा, अयोनिज पुत्र मी तुम्हाला देऊ शकत नाही. न मरणारा मुलगा, न मरणाऱ्या मुलाचा मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. मी देऊ शकत नाही ना ब्रह्मदेव देऊ शकत नाही ना भगवान विष्णू देऊ शकत नाही. जर तुम्हाला असा अयोनिज आणि मृत्यूहीन जर पुत्र पाहिजे असेल तर असं वरदान फक्त भगवान भोले बाबाच देऊ शकतात, भगवान महादेवच देऊ शकतात. तर तुम्ही एकच करा की देवाधिदेव महादेवाची काय करा, आराधना करा, रुद्र मंत्राचा काय करा, जप करा. की किंतु देवेश्वरो रुद्रः प्रसीदति महेश्वरः सुदुर्लभो मृत्युहीनस तवच पुत्रो ह्यन्योनिजः.
की अहं च विष्णुर्भगवान द्रुहिणं च महामुने अयोनिजं वृत्तिहीनं पुत्रं दातुं न शक्यं. आराधय महादेव तत्पुत्र विनकाम्यया सर्वेश्वरो महाशक्तः सते पुत्रं प्रसादसी. की आराधय महादेवम, तुम्ही आराध्य असणाऱ्या महादेवाची काय करा, आराधना करा, तप करा. अहं च विष्णुर भगवान द्रुहिणंच महामुने. हे शिलाद मुनी, भगवान विष्णू असं वरदान देऊ शकत नाही, ब्रह्मा असं वरदान देऊ शकत नाही. हे वरदान देण्याची शक्ती फक्त देवाधिदेव कोणामध्ये आहे? महादेवामध्ये आहे. तर तुम्ही महादेवाचं तप करा, त्यांची आराधना करा. मग नंतर शिलाद मुनीने काय केलं की देवाधिदेव भगवान महादेव प्रसन्न होण्याकरता दिव्य वर्ष काय केलं, तप केलं. की अतः तस्यैरमणीशं तत्परस्य द्विद्विजवै दिव्यं वर्षसहस्रं दुगतं क्षणविद्भुतम. की दिव्य वस्त्र सहस्रम तू दिव्य वर्ष सहस्र वर्ष शिलाद मुनीने तप केलं. आणि एक दिवस दिव्य वर्ष झाल्याच्या नंतर की दिव्य वर्ष सहस्रेण तप्यमानाय शूलदृक् सर्वदेवाधिपतस्तस्मै वरदोस्मित्य भाषतः. की दिव्य वर्ष झाले आणि त्यांचं तप पूर्णत्वाला आलं आणि देवाधिदेव महादेव शिलाद मुनीच्या समोर काय झाले, प्रगट झाले. बोलिये महादेव भगवान की हर हर
जय महादेव.
शिलाद मुनींच्या समोर महादेव त्या ठिकाणी प्रगट झाले आणि सांगितलं, हे शिलाद वरम ब्रूही, काय तुझी इच्छा आहे महाग माग. म्हटल्यानंतर शिलाद मुनी म्हटले, हे देवा, यदि प्रसन्नो भगवान देव देवस्त्रिलोचनः वरदोस्मित ततप्राहम शिलादम मुनिपुंगवम. हे त्रिनेत्र असणाऱ्या भगवान महादेवा, हे शंभू, हे सांब सदा शिव, हे त्रिलोचन, हे भगवान, माझी एकच प्रार्थना आहे आपल्याला की मला पुत्रप्राप्तीची इच्छा आहे. भगवान म्हणले तथास्तु, पण देवा ऐका ना, माझी एकच इच्छा आहे की मला अयोनिज पुत्र पाहिजे आणि तो मृत्यूहीन पाहिजे. भगवान भोले बाबांना हसायला आलं. भगवान भोले बाबा म्हटले, असा पुत्र पाहिजे म्हणे हो, मग असा पुत्र तुम्हाला पाहिजे तर मलाच तुमच्या पुत्राच्या रूपाने काय घ्यावं लागेल, जन्म घ्यावा लागेल. कारण या जगात मी एकच आहे की मी जन्मतही नाही आणि मरतही नाही. कारण या जगामध्ये सत्य स्वरूप, शिव स्वरूप, आनंद स्वरूप या जगामध्ये कोण आहे? फक्त सत्य भगवान भोले बाबा आहेत. नंदी की नंदी. तर शिलादाला आशीर्वाद दिला आणि शिलाद मुनींना एवढा आनंद झाला. ततः प्रसन्नो भगवान, भगवंतावरती प्रसन्न झाले. आणि शिलाद मुनी काय झालं की आपल्या आश्रमावर आले की आपल्याला भगवान भोले बाबाने स्वतः अवतार घेणार आणि अयोनिज म्हणजे कुठल्या स्त्री पुरुषापासून अवतार होणार नाही, अयोनिज अवतार घेणार भगवान महादेव माझ्या घरी अवतार घेणार, अवतार घेणार म्हणून शिलाद मुनींना आनंद झाला. आपल्या आश्रमावर आले शिलाद मुनी. आणि एक दिवसाची घटना की शिलाद मुनी यज्ञ करायची, यज्ञ करायची तर यज्ञाची जागा जी आहे ती स्वच्छ करावी लागते, थोडीशी खाली काय करावी लागते, खोदावी लागते. तर शिलाद मुनी ती जागा त्या ठिकाणी खोदू लागले, तर त्या जागेतून साक्षात भगवान महादेवाचे अवतार नंदिकेश्वराचा काय झाला, अवतार झाला. बोलिये नंदिकेश्वर भगवान की हर हर
महादेव.
आणि अशा असणाऱ्या नंदिकेश्वराचा अवतार झाला. शिलाद मुनीला एवढा आनंद झाला, सगळ्या ऋषी मुनींना सांगायला लागले. त्या यज्ञातून अयोनिज बालक काय झाला, निर्माण झाला, पुत्र निर्माण झाला. साक्षात भगवान महादेवाच माझ्या घरी पुत्र रूपाने आले म्हणून महादेवाला त्या पुत्राला पुन्हा पुन्हा प्रणाम करू लागले की हे महादेव, तुम्ही फार कृपाळू आहात, फार त्या ठिकाणी वरदान देणारे दाता आहात, म्हणून हे महादेव पुन्हा पुन्हा तुम्हाला माझा प्रणाम असो, प्रणाम असो. आणि मला खूप आनंद झाला, खूप आनंद झाला, म्हणून माझ्या पुत्राचं नाव काय राहील, नंदी. आनंद नंदी नाव ठेवलं की त्वयाम हम नंदितो यस्मिन नंदी नाम नाम सुरेश्वर तस्मात् त्वं देवमानंदम नमामि जगदीश्वरम. की ईश्वराचा प्रसाद आणि साक्षात ईश्वरच माझा पुत्र आहे म्हणून आनंद झालेला आहे, आल्हाद माझं मन झालेलं आहे, म्हणून माझ्या पुत्राचं नाव काय आहे, नंदी. आणि नंतर त्या असणाऱ्या नंदीला घेऊन आपल्या आश्रमात परत आले. परत आले तर त्या नंदीने आपलं रूप सोडलं आणि एका बाळाच्या रूपामध्ये काय झालं, ते रूपांतरित झाले. तर शिलाद मुनीने पाहिले, थोडासा खंत वाटली, पण नंतर त्याच शिलाद मुनींनी त्या आपल्या बाळाचं जातकर्म संस्कार केले. पुत्रवत्सल असणाऱ्या शालगण त्या ठिकाणी शिलाद मुनीने सुंदर जातकर्म संस्कार संपन्न केलं. सुंदर अशा प्रकारे सगळे शस्त्रविद्या त्या नंदीला शिकवल्या आणि हळूहळू हळू नंदी 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 6 वर्ष त्या नंदीश्वराचं आयुष्य वय झालं 7 वर्षाचं. किती वर्षाचं? 7 वर्षाचं. जे भगवान नंदी आहेत ना, त्या नंदी भगवंताचं वय झालं 7 वर्षाचं. काही 7 वर्ष पूर्ण व्हायला कमी होते. आणि त्या ठिकाणी काय झालं की संपूर्णे सप्तमे वर्षे मित्रावरुण संज्ञको मुनी तस्याश्रमं प्राप्तौ द्रष्टुमां चाज्ञया विभो. की 7 वर्ष काही महिने राहिलेले होते पूर्ण होण्याकरता, आणि त्या शिलाद मुनीच्या आश्रमामध्ये मित्रावरुण नावाचे कोण आले? ऋषी आले. काय होतं त्यांचं नाव? मित्रावरुण. ते मित्रावरुण नावाचे ऋषी आले. शिलाद मुनींनी त्या मित्रावरुण ऋषींचं स्वागत केलं. ते संत होते, साधू होते आणि त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं आणि सुंदर अशा प्रकारे त्या ठिकाणी आनंदाने आश्रमामध्ये त्यांचे चरण प्रक्षालन केले, पूजा केली, नंदीला बोलवलं, नंदीने प्रणाम केला. आणि त्या मित्रावरुण ऋषींचा ज्या वेळेस नंदीने प्रणाम केला ना, तर त्या मित्रावरुण ऋषीने नंदीला आशीर्वाद दिला आणि शिलाद मुनीकडे पाहिलं, निराश चेहरा झाला. शिलाद मुनी म्हटले, हे मित्रावरुण ऋषी, तुम्ही एवढे दुःखी का दिसत आहात? माझ्या मुलाला तुम्ही आशीर्वाद दिला का? मला मुलगा झाला, 7 वर्षाचा माझा मुलगा होणार आहे आणि तुम्हाला आनंद नाही झाला. मित्रावरून म्हटले, हे शिलाद, अरे मला तर आनंद भरपूर आहे, पण दुःख याच गोष्टीचं आहे की तुझ्या मुलाचं नंदीचं 7 वर्ष पूर्ण होताच याचा काय होणार आहे? मृत्यू होणार आहे. कोण म्हटले? मित्रावरून ऋषी म्हटले की केन त्वं तात दुःखेन. त्या ठिकाणी हे शिलाद, 7 वर्ष पूर्ण होताच तुझ्या मुलाचा मृत्यू होणार हे मी बघितलेलं आहे. 7च वर्षाचं आयुष्य तुझ्या मुलाला आहे. महाराज दुःखी झाले शिलाद मुनी. माझा तर मुलगा अयोनिज आहे, महादेवाचं स्वरूप आहे आणि त्याला मृत्यू येणार नाही हे महादेवाचं वरदान आहे. तरी सुद्धा मित्रावरून ऋषी म्हणतात की याचं 7 वर्ष पूर्ण झाले की याचं काय संपणार आहे? आयुष्य संपणार आहे. महाराज शिलाद मुनीला दुःख झालं आणि नंदिकेश्वराने येऊन पाहिलं की आपले मुली पिताश्री काय दिसत आहेत, दुःखी दिसत आहे. तर नंदिकेश्वराने विचारलं की केन त्वं तात दुःखीन वेपमानश्च रोदिशः दुःखं ते कुत उत्पन्नं ज्ञातुमिच्छामि तत्त्वतः. की हे तात, केन त्वं तात, हे तात तुम्ही दुःखी का दिसत आहात? हे बाबा तुम्ही दुःखी का आहात? तर शिलाद मुनीने नंदिकेश्वराला हृदयाला लावलं आणि रडू येऊ लागलं. महाराज कोणालाही रडू येणार ना, एकतर पुत्र नव्हता, भगवान भोले बाबाच्या आशीर्वादाने पुत्र प्राप्त झाला आणि तूही 7 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचा मृत्यू होणार. दुःख होऊ लागलं, रडू लागले शिलाद मुनी. शिलाद मुनी रडू लागले. नंदिकेश्वर पुन्हा पुन्हा विचारतात, हे तात का रडता, का रडता, मला सांगा ना का रडता? तर शिलाद मुनीने सांगितलं, बाळ नंदी, अरे मित्रवरण ऋषीने सांगितलं की तुझे 7 वर्ष पूर्ण होताच तुझा काय होणार आहे? मृत्यू होणार आहे.
नंदीने सांगितलं, हे तात, तुम्ही त्या ठिकाणी दुःख करू नका, मी देवादिदेव महादेवाची काय करेल, आराधना करेल. हे तात, मला यमच काय, त्या ठिकाणी इंद्र चंद्र ब्रह्मा विष्णू हेच काय, पण मला साक्षात यम सुद्धा हात लावू शकणार नाही. मी अशी आराधना करेल की देव वा दानवो वापी यमः कालो तवापि ऋषेर्युध्यपि हेते मान्यपि जाननस्तथा की सत्यं ब्रवीमि जनक शपथं ते करोम्यहम्. हे तात, मी शपथपूर्वक सांगतो, मी तुमची शपथ घेऊन सांगतो. कोण म्हणत आहे? नंदीश्वर. मी तुमची शपथपूर्वक सांगतो, शपथ घेऊन सांगतो की देव वा दानवो वा यमः कालो तवावपी, मला दानव नाही, यम नाही, काल नाही, मला कोणीच हात लावू शकणार नाही. आणि मी अशी आराधना करेल की तपसा मृत्युम वांजयस्ये न विद्या महादेवस्य भजनात मृत्युम जयिष्यामि नान्यथा. मी भगवान महादेवांचं असं भजन करेल, असं तप करेल की महादेवांकडून मी मृत्यूवर विजय मिळवेल. मग नंतर त्या ठिकाणी ब्रह्मदेव नारदाला म्हणतात की त्या शिलाद पुत्र असणाऱ्या नंदिकेश्वराने घनघोर महादेवांचं काय केलं, तप केलं. महादेव भगवान प्राप्त होण्याकरता दिव्य वर्ष नंदिकेश्वराने काय केलं, तप केलं. उगाच नाही नंदिकेश्वर भगवंताच्या द्वारात आहेत महाराज, काहीतरी करावं लागतं, कर्म करावं लागतं. तप केलं, घनघोर तप केलं आणि त्या तपाला महादेव काय झाले, प्रसन्न झाले. की शैलादेवरदोहं ते तपसानेन शोषितः साधु तप्तं त्वया धीमन ब्रूहि यत्ते मनोगतम. त्या ठिकाणी हे शिलाद पुत्र नंदी, अरे मी तुला प्रसन्न आहे. वरम ब्रूहि, हे वत्स, नंदिनहं महाप्राज्ञ मृत्युर्भीतिर्कुतस्तव. हे नंदी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, माग वरम ब्रूहि, तुला काय वरदान पाहिजे? की नंदिकेश्वराने मा पार्वती सोबत आल्या होत्या भोले बाबांच्या, आणि मा पार्वती ही उभी आहे. मा पार्वतीचं दर्शन घेतलं, महादेवांचं दर्शन घेतलं नंदीने आणि सांगितलं, हे महादेव, माझ्यावर तुम्ही प्रसन्न असाल तर अमरो जरया त्यक्तो दुःखी गणपती सदा, मला एकच करा की मला अमर बनवा आणि सदा सर्व काळ तुमचा दास म्हणून तुमच्या चरणाजवळ मला ठेवा.
भगवान तथास्तु म्हटले. पार्वतीला सांगितलं की हे पार्वती, आजपासून तुझा हा एक काय असेल, पुत्र असेल. आणि हे नंदी, आजपासून तू आणि मी एक असेल, कारण माझं स्वरूप काय आहे, तुझं स्वरूप आहे. जो कोणी माझी पूजा करेल त्याला तुझी ही पूजा करावी लागेल, तुझी ही पूजा होईल आणि माझी ही पूजा होईल. म्हणून तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. आणि तू, मी जसा अयोनीज आहे तसाच तो अयोनिजी आहे, अयोनीज आहे. माझा मृत्यू होत नाही, जन्म होत नाही, तुझाही इथून पुढे जन्म मृत्यू होणार नाही. आणि सदैव तू माझ्या स्वरूप नंदी म्हणून माझं तू काय बनून राहशील, वाहन बनून राहशील. आशीर्वाद दिला. नंतर मग शिलाद मुनी, त्यांचे सर्व कुटुंब आणि नंदी कैलासावर येऊन राहू लागले. आणि नंतर मग श्री सुतजी महाराज ब्रह्मदेव नारदाला सांगतात की पुढे की मारुतांच सुता देवी सुयशा तू मनोहरा पत्नीं सामी भवादि दिव्या मनोनयन नंदिनी. आणि नंतर मग भगवान महादेवांनी सगळ्या ऋषी मुनींनी मिळून नंदिकेश्वराचा काय केला, विवाह केला. तुम्हाला माहिती आहे का नंदीच्या पत्नीचं नाव? कोणाला माहिती आहे? हात वर करा बरं, सांगा बरं काय नाव आहे? हा, वा वा वा, टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. हा, तर त्या असणाऱ्या नंदीचा विवाह त्या ठिकाणी मरोतांची कन्या, मरोत कन्या असणारी त्या ठिकाणी सुयशा, त्या सुयशा बरोबर नंदिकेश्वराचा काय झाला, विवाह झाला. बोले नंदिकेश्वर भगवान की हर हर. आणि अशा प्रकारे नंदिकेश्वराचा जन्म आणि नंदिकेश्वराची पूजा केली तर महादेवाला ती काय होते, प्राप्त होते. म्हणून दोघांचीही आपल्याला काय करावी लागते, पूजा करावी लागते. म्हणून जो कुणीही नंदीश्वराचं अवताराची कथा ऐकतो ना, त्याला त्या ठिकाणी भगवान नंदिकेश्वर अवताराची ही जन्मवरदानाची कथा जो ऐकतो त्या ठिकाणी त्याला श्रद्धापूर्वक ऐकतात त्यांना त्या ठिकाणी या लोकात तर सुख प्राप्त होतच होतं, पण परलोकातही सुख प्राप्त होतं आणि शेवटी त्यांना मोक्षाची शिवलोकाची काय होते, प्राप्ती होते. बोली गौरी शंकर भगवान की हर हर
जय महादेव.
आणि.